नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहिणींकरिता अत्यंत मोठी खुशखबरी आहे, कारण आता लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता व जानेवारी महिन्याचा हप्ता असे दोन हप्ते एकत्र मिळून पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये एकत्र मिळणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, अद्यापही अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की त्यांना नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता त्यांना म्हणजेच पंधराशे रुपये त्यांना अद्यापही मिळाले नाही. तर आता त्यांना एक प्रश्न पडला आहे की आम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही, तर आम्हाला हे तीन हजार रुपये जे मकर संक्रांतीला लाडक्या बहिणीला मिळत आहे ते आम्हाला मिळेल का? कारण नोव्हेंबर हप्ताच आम्हाला मिळाला नाही तर हे येणारे तीन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये जमा होईल का, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण केली असेल आणि तरीसुद्धा तुम्हाला तुमचे जे नोव्हेंबर हप्ता हा आला नसेल तर तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. आणि जर तुमची ई के वाय सी पूर्णपणे व्यवस्थितपणे बरोबर झाली असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची काम नाही, कारण तुमचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबर महिन्याचा जरी आला नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा जो तीन हजार रुपये मकर संक्रांतीला जे मिळत आहे ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा जो नोव्हेंबर महिन्याचा हप्तासुद्धा आहे तो सुद्धा येईल. आणि जर तुमची ई के वाय सी अद्यापही झाली नसेल तर तुम्हाला हा जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तो मिळाला नाही तो हप्ता मिळू शकतो, पण मकर संक्रांतीला जे तीन हजार रुपये मिळत आहे ते तुम्हाला मिळणार नाही, कारण तुम्ही ई के वाय सी केली नाही. आणि जर तुमची ई के वाय सी चुकली असेल आणि ती तुमची ई के वाय सी तुम्ही दुरुस्त केली नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा जे तीन हजार रुपये आहे जे मकर संक्रांतीला लाडक्या बहिणीला मिळत आहे ते तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्ही ई के वाय सी केली असेल आणि पूर्णपणे बरोबर केली असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळेलच. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता लाडक्या बहिणींनो. तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मार करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.